राष्ट्रीय संविधान बचाव अभियानांतर्गत ईव्हीएम हटाव देश बचाव जनआंदोलन कृती समिती नांदेडच्या वतीने समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देवीदास इंगळे यांच्या नेतृत्वात गेल्या पंधरा दिवसांपासून ईव्हीएम मशीन हटवून मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावे या मागणीकरता नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून आज या धरणे आंदोलनास नांदेड जिल्ह्याचे खासदार रविंद्र चव्हाण यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी ईव्हीएम विरोधात जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
आज मागच्या पंधरा दिवसापासून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आज आपण बघू शकता धरणे आंदोलन त्यांनी धर धरलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ई व्ही एमवर न घेता बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्यात यावा असं त्यांचे सरकारच्या सरकारकडे मागणी आहे. आज ज्या मागच्या लोक आपल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांनी आणि मतदारांनी त्या ठिकाणी सशंकता व्यक्त केली की बाबा आम्ही जे केलेलं मतदान आहे ते आमचं मतदान चोरीला गेलेलं आहे. त्याचं एक उदाहरण आपण बघू शकता मार्केटवाडी, तिथल्या लोकांनी तर आंदोलनच केलेलं आहे आणि बॅलेटवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्याची प्रक्रिया त्यांनी राबवलेली होती, पण त्या ठिकाणी प्रशासनाने त्यांना मज्जाव केला आणि बॅलेटवर त्या ठिकाणी मतदान त्यांना घेऊ दिलं नाही. आज असं जर बघितलं तर त्या लोकांमध्ये प्रचंड या ठिकाणी नाराजी आहे आणि कुठंतरी शंकेची पाल चुकचुकत आहे की आम्ही केलेलं मतदान हे चोरीला जाते का. तर त्याच अनुषंगाने आज नांदेड येथे हे ई व्ही एम हटाव मोहिमेच्या दरम्यान ही संविधान बचाव समिती पंधरा दिवसापासून आहे. आज काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण पदाधिकारी त्यांना त्यांच्या या मोर्चाला धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि आमच्या काँग्रेस पक्षाची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी ई व्ही एमवर मतदान न होता बॅलेटवर या ठिकाणी मतदान घेतलं जावं.